नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बार्शीमधील भगवंत मंदिरा येथे. आता भगवंत मंदिर म्हटलं की सगळ्यांना प्रश्न पडतो, भगवंत मंदिर म्हणजे कोणाचं? तर इथे बघू शकता, ही सगळी विष्णूची अवतार आहे. या विष्णूच्याच अवताराला इथे भगवंत म्हणून नाव दिलं आहे. आता ह्याच्या मागे खूप मोठी स्टोरी आहे, आख्यायिका आहे. आता हे बघा, हे जे मंदिर आहे हे पूर्णपणे जुन्या दगडांनी बनलेलं आहे आणि इथे वरती जी परत दिसते ही पूर्णपणे पितळाची आहे. आता तुम्हाला मूर्ती दिसेल, तर ही मूर्ती आहे विष्णू देवाची आणि याच्याच पाठीमागे म्हणजे हे जो गाभारा आहे या गाभारा पूर्णपणे शिळेपासून बनलेला आहे, म्हणजेच दगडांपासून. आणि ते जी विष्णू आहे त्याच्या पाठीमागे एक आरसा आहे. त्या आरसात बघू शकता की तिथे विष्णूंची पत्नी आहे, जे की तुम्हाला आरशात आता तुम्ही पाहिली असेल. आणि या ठिकाणाहून तुम्हाला बाहेर जावं लागतं. भाविकांचं खूप मोठ्या श्रद्धेने इथे भाविक गर्दी करत असतात. त्याच्यामुळे आम्ही ज्या दिवशी आलो होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी इथली रथयात्रा होती. थोडीशी गर्दी होती, पण प्रसन्न असं मन तुमचं इथे होऊन जाईल. त्याच्यामुळे नक्की या ठिकाणी मंदिराला भेट द्या. खूप जुनं मंदिर आहे, हे परिसर बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे. हे जे तुम्ही मंदिर आहे हे जुन्या दगडांपासून, सोबतच हा जो वाड्यासारखं दिसतं हे पण जुन्या लाकडांपासून बनवलेलं आहे. आता ते पेंटिंग केल्यामुळे थोडंसं तुम्हाला ते जुनं वाटणार नाही, पण ठीक आहे. तसेच आता आपण येऊया त्याच्याच शेजारी असलेलं एक दत्त मंदिर, छोटंसं दत्त मंदिर आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता त्रिमुखी असं हे दत्त मंदिर आहे. आता याच्यानंतर हे समोर पाहू शकता, हे जे लाकडांनी बनवलेलं आहे हे खूप जुन्या पद्धतीनं आणि एकदम एकदम आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, म्हणजेच त्या पुरातन काळात एकदम आधुनिक असं इंजिनिअरिंग वापरलेलं, तर हे इतकं प्रिसाइजली बनवलं आहे ते खूप चांगलं आहे. आणि इथलं वातावरण पण ऑलवेज खूप प्रसन्न असतं, सतत खूप चांगलं असतं. त्यामुळे मंदिराला भेट देणं आवश्यक आहे, कारण विष्णूंचा अवतार इथं अवतरलेला होता. तुम्हाला स्टोरी ऐकायची असेल पूर्ण तर एकदा दुसरा व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये विष्णूंचा अवतार कसा आवरला, दुर्वाशी ऋषी कसे ते बार्शीतच बार्शी नाव का पडलं, अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत या तुम्हाला या स्टोरीमधून कळून जाईल.
सुंदर असे ही मंदिर आहे. लाकडं आणि दगडांच्या बसून बनलेलं. आणि इथे बघा, हे झुंबर वगैरे अप्रतिम असं रात्रीच्या उजेडात तर खूप जास्त चमकत असतात. आता आपलं सुंदर असं दर्शन झालेलं आहे. इथून आपण आता बाहेर जाऊ शकतो. आणि या मंदिराला पूर्णपणे असं पुढे एक दरवाजा दिसला, पाठीमागे एक दिसला, चारी बाजूला दरवाजे आहेत म्हणतात, पण मी फक्त दोनच पाहू शकलो. हे आहे गरुडदेव असं मला वाटतंय. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, जिथे की काही जण फोटोशूट करत आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे इथलं मेंटेन आहे वातावरण सगळं. आणि याच्या पलीकडेच ग्राउंड आहे, जिथे की पहिलं एक नदी वाहायची, ती पुन्हा दुर्वासा ऋषीने शाप दिला म्हणून ती नदी आता पालथी वाहते असं ऐकण्यात आहे. तर ही पलीकडे ग्राउंड आहे. आता तिथे सगळं लहान लेकरांचं खेळण्याचं असेल किंवा बऱ्याचशा काही मनोरंजनाच्या गोष्टी असतील, तिथे ते केल्या जातात. आता हा जो तुम्ही माझ्या कपाळावरती टिळा बघताय, तो अक्षरशः एका तिथल्या मुलाने फुकटमध्ये लावला. त्याला मी फक्त म्हटलं की जाताना नाही, येताना लावावा लागतो.